श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना? बाकी स्वामी आहेतच की. आज ना मी ना गव्हाची कुरडाई केली, एकदम चीक काढून, एकदम पारंपरिक पद्धतीने. आता बघा किती पांढरी शुभ्र आणि तळल्यावर बघा किती मोठी होती, एकदम डबल टेबलनी होती एवढी मोठी. आता मी इथं करू शकते म्हणल्यावर ना तुम्ही तर नक्कीच करू शकता. आणि आता मी एकटीने हा घाट घातला होता बरं का, कारण की इथं सोबत कोणी नाही आहे माझ्या, तरी पण ना मी ट्राय करून बघितले, म्हणलं कधीतरी हे नाही त्यामुळं ना. आणि त्या खरं सांगते खूप छान झाल्या. हे बघा मी तळून पण दाखवते आणि कलर इतका पांढरा शुभ्र आला, काही एवढं काही डोके ताण घ्यायची गरज नाही. खूप छान आला आहे कलर आणि खूप छान हे येतं. आता मी जशी जशी केली का तुम्हाला तशी तशी दाखवते. आणि मी एकटीनेच केल्यामुळं ना थोडंसं इकडं तिकडं होऊ शकतं व्हिडिओमध्ये, तरी पण मी नाही का ना प्रामाणिकपणे सांगणार आहे सगळं मी कशी केली. तर चला तर मग अगोदर आपण काय करू, हे बघा मी कुरडई तळून दाखवली तुम्हाला सगळ्या सगळ्या तळून ना मस्त अशा कुरकुरीत झाल्या होत्या. 2 ते 4 तळून बघितल्यात. आता तुम्हाला अशा पण दाखवते त्या कशा झाल्या. हे बघा किती पांढऱ्या शुभ्र, काहीही टाकलेलं नाही आहे याच्यामध्ये, एकदम आपले साधी सगळे करतात का, जशी आपली आज्या हे करायच्या का आया आज्या, तशाच पद्धतीने केलेली. थोडीशी मेहनत लागते पण नाही का ना खूप छान होते. हे बघा इतके झाले. आता मी ना हे लगभग 4 किलो, म्हणजे मी दुकानातूनच आणून 4 किलो गहू आणले होते, त्याची तुम्हाला सगळं दाखवते. हे बघा मी 4 किलो गहू आणले, एकदम साधे गहू आणले, तसं काही हे नाही, फक्त जुने गहू घ्यायचे. पण आता दुकानवाले कशाचे आले जुने बिने, मी जे होते का त्यांच्याकडं तेच घेतले, त्याला स्वच्छ निसून घेतले. आता एका एका हे होतं का त्यामध्ये पाणी टाकून ना थोडंसं हे करून घेतले, आता धुवून घेतलं हे स्वच्छ. आता हा व्हिडिओ माझा माझा छोटा नमुन्याने धरलेला आहे मोबाईल, कारण की त्याला काही एवढं व्यवस्थित धरता नाही आलं, एका कोपऱ्यालाच धरलं आहे, पण चालतं आहे. हे बघा आता 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, 2च पाण्याने धुवायचं, काही जास्त नाही. हे बघा, हे बघा असं स्वच्छ स्वच्छ धुवून एका ना स्टीलच्या डब्यामध्ये ना पाणी अर्ध्याच्या वर पाणी टाकून ना आता त्याला भिजायला ठेवलं. आता हे दुसऱ्या दिवशी, म्हणजे पहिल्या दिवशी टाकलं होतं ना, पहिल्या दिवशी 4 ते 5च्या दरम्यान टाकलं होतं. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 घंट्याच्या नंतर मी डबल एकदा पाणी काढून घेतला. आता म्हणतात की रोज पाणी काढलेली ना वास पण जास्त लागत नाही आणि कुरडाई पांढरी शुभ्र होती, म्हणून मी रोज पाणी बदललं. 3 दिवस ठेवलं, तिन्ही दिवस पाणी बदललं. हे बघा दुसऱ्या दिवशी पण डबल पाणी गज भरून डबल झाकण लावून ठेवलं. आता ना हा दररोज पाणी बदलू ना चौथ्या दिवसचा विषय हा, कारण एक दिवस नाही दाखवलं मी, म्हणलं रोजच पाणी बदलायला काय दाखवायचं आणि व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून. हे बघा आता हे पाणी ना सगळं वतून घ्यायचं.
रोज पाणी सुटल्यावर, पाणी बदलल्यावर ना खूप घाण वास पण नाही येते, नाही तर खूप वास येतो. हे बघा आपले गहू असा टुम फुगलेत, एकदम मस्त हे झालेत, टुमटुमी डबलनी गहू फुगलेत. आणि हा डब्बा ना उन्हातच ठेवायचा. हे बघा सगळीकडून मी सगळे काढून घेतलेत. आता याला ना मिक्सरमधून ना बारीक काढून घ्यायचे. हे बघा मी मिक्सरचं झाकण घेतलं आहे, त्यामध्ये ना मिक्सरचं जार घेऊन ना मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे आपले जास्त पण पाणी नाही घालायचं, उगं थोडंसं पेस्ट होण्यासाठी. आणि खूप लवकर होता, 1 ते 2 मिनटामध्येच, 1 मिनटामध्येच मी तर म्हणते गहू बारीक होतात, कारण खूप भिजलेले असतात, खूप वेळ लागत नाही, खूप लवकर पेस्ट होते. आणि जास्त बारीक पण नाही करायचे, कारण की जास्त बारीक केल्यावर लालसर उठतात आणि त्याचे कण पण लवकर निघायला मदत नाही होत. एकदम 2 मिनटात, 1 ते 1.5 मिनटात फिरवलं ना की उगाच साधी पेस्ट होती. हे बघा अशी पेस्ट केली की ही पेस्ट ना थोडीशी आबडधोबड पेस्ट करून ना काढून घेतली. हे बघा असे सगळे आबडधोबड काढून घेतले 4 किलो सगळे एका याच्यामध्ये आणि एका मोठ्या पातेल्यात घेतलीत मी. आता माझ्याकडे काही जास्त सामान नाही आहे इथं, जे आहे तेच दाखवते मी, त्यातच केलं आहे सगळं. आणि ना आपण जे पाणी वापरलं होतं का तेच पाणी टाकून घेतलं. आणि आपण जे पुरी वगैरे तळतो का ते झाऱ्या, तो झाऱ्या मी घेतला आहे. आणि त्यामध्ये ना असं करून ना पटकन हाताने निघण्यापेक्षा ना हे याने पटकन निघतं, सगळं एकदा गाळून घ्यायचं. असं हाताने गाळत असलं तरी चालतं, पण हाताने खूप वेळ लागतो म्हणून मी असं घेतलं होतं. आता नंतर शेवटला तर आपल्याला गाळावंच लागेल. हे बघा सगळं काढून घ्यायचं, अगदी सगळं निघेपर्यंत, जितकं निघन का तितकं तर गाळून घ्यायचं. नंतर आपण काय केलं, एक चाळणी घेतली. आता ही गहू चाळायची चाळणी होती माझ्याकडं, तीच घेतली. त्यामध्ये ना हे पाणी सगळं टाकून घेतलं. हे बघा सगळं गाळून घ्यायचं. एका खाली डब्बा ठेवून ना त्या डब्यामध्ये सगळं गाळून घ्यायचं, म्हणजे ते सगळं चौथा आहे का ते वरती राहतो आणि खाली फक्त आपल्याला पांढरं शुभ्र पाणी पडतं, चिकाचं पाणी म्हणतात त्याला. हे बघा असं करून घ्यायचं. आता इथं थोडंसं भांडे कमी असल्यामुळं ना, आणि याला भांडे खूप लागतात खूप, आणि कुरडाई खूप मेहनतीचं काम आहे. पण म्हणलं कधी करावं आपण बी, सगळं केलंच पाहिजे, सगळं आलंच पाहिजे स्त्रियांना. आणि घरी केल्याचा, विकत तर सगळंच मिळतं, पण घरी केल्याचा आनंद पण काहीतरी वेगळा असतो. हे बघा आता ना हे पाणी वेगळे काढलं. आता जे आपण गहू चुरले होते का त्याला इतक्या 2 वेळेस चुरून घ्यायचे, 2 वेळेस त्याला हे करून घ्यायचं काय. आता हे बघा डबल एकदा मी काय केलं, गहू टाकून घेतले आणि अजून त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं.
आता कारण की अजून पण त्याच्यामध्ये चीक राहिलेला असतो, त्यामुळे एकदाच नाही निघत आहे ते. हे बघा, अजून पांढरं शुभ्र पाणी निघतं, त्यातच चीक असतो. असं डबल पाणी टाकून डबल गाळून घ्यायचं त्याला, जोपर्यंत ना त्याच्यात आपल्याला वाटतं की याच्यात आसन चीक असून निघन, गहू एकदम असे कोरडे फट ते हे चोथा झाला पाहिजे तोपर्यंत करायचं. एकदा, दोनदा, तीनदा जसं होऊन. याची मेहनतीचं काम आहे, पण कुरडई खायला पण खूप भारी लागते ना. हे बघा, मी दोनदा करून घेतलं आहे, सांडलं पण थोडंसं, एकटीच असल्यामुळं ना. हे बघा, आता डबल एकदा थोडंसं मला वाटलं की गव्हामध्ये आहेच थोडंसं राहिलेले, मी अजून एकदा गहू टाकून ना अजून गाळून घेतली एकदा. पाण्याने किती पाणी टाकलं ना तर काही फरक पडत नाही, डब्बा गज भरलेला असला ना. हे बघा, डब्बा गज भरला आहे आता आपला. आता हा डब्यामध्ये ना हा बघा पांढरं शुभ्र पाणी, हा चिकाचं पाणी. आता मी एक स्टीलचा डब्बा घेतला दुसरा, त्यामध्ये ना आता आपल्याला ना एक ओढणी घेतली मी. तुमच्याकडे कॉटनचा कपडा असेल ना तरी पण चालतं. मी डबलनी करून घेतली ओढणी, एकदम येणी होती ते बघा. आणि त्याला ना डब्याला बांधून घेतली ओढणी. हे बघा, गच्च बांधून घ्यायची ना. आता आपण तो डब्यातलं जे पाणी होतं का पांढरं चिकाचं, ते त्यामध्ये ना ओतून घ्यायचं, थोडं थोडंसं वतायचं, थोडं थोडं ओतून घेतलं आहे कारण हे चिकाचं पाणी आहे. आता हा चीक आहे का, हा पाणी टाकतो का आपण, बघा सगळं ओतून घ्यायचं. आता याच्या खाली चीक तयार होतो खाली बुडाला आणि वरती सगळं पाणी निघून येतं. आणि ते पाणी आपल्याला सकाळी काय करायचं, काढून घ्यायचं ते पाणी ना. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे की पाणी काढून घेतलं आणि खालीच राहतो तो चीक. आणि वरचा जो पाणी आहे का ते वेगळं काढून घ्यायचं आणि तो चीक डब्याने मोजायचा. ते बघा असं करून गाळून घ्यायचं. हे खूप मेहनतीचं काम. हे बघा आता सगळे वस्त्राने ना गाळायला खूप हे राहतं, मेहनत लागते त्याच्या, ते जराशी हे होतं ना. हे बघा सगळं आता आपण सगळं पाणी काढून ना त्यामध्ये ना तुरटी टाकून ठेवली आणि तो चोथा बघा असा झाला आहे. आता दुसऱ्या दिवशी ह्या डब्याने ना, हा डब्बाचं पाणी टाकते कमी, ह्या डब्याने माझा ना एक डब्बा चीक आहे हा, तर त्याच्या ना 1.5 पट पाणी टाकायचा.
तुम्हाला अजूनही सांगते की दीडपट पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, दीडपटच टाकायचं, एकदम परफेक्ट माप होतं. हे बघा, मी दीडपट पाणी टाकून घेतलं. आता चीक कसा काढायचं हे तर तुम्हाला माहीतच असेल. त्याचं वरचं पाणी काढून घ्यायचं आणि खालचा चीक आहे का तो खाली डब्याला चिटकून बसतो का त्याला फोडून, असं पाणी असतंच ऑलरेडी, थोडासा पतला घट्टसर होतो, तो मोजून घ्यायचा आणि दीडपट पाणी घ्यायचं. म्हणजे एक डब्बा पाणी, एक डब्बा चीक असेल ना तर दीड डब्बा पाणी घ्यायचं. हे बघा, मी थोडंसं मीठ टाकून घेतलं, आता काहीही टाकायची गरज नाही. आता एका बाजूच्या ताईला बोलवलं होतं मी थोडंसं हटायला, कारण एकटीला हटणं ना मी तो याच्यावर असल्यामुळं, कशावर, गॅसवर असल्यामुळं ना एक तर हे हलतं, काय पातीला हलतं, म्हणून त्या ताईंना बोलवलं होतं मी. हे बघा, आता चीक आहे का तो चीक असा पांढरा शुभ्र, आणि ते पाणी अर्धं पाणी काढून घ्यायचं, लागलं तर मग वरून टाकता येतं. हे बघा, आणि आपल्या चिकाची ना धार सोडायची, असा असा पांढरा शुभ्र चीक निघतो बघा, एकदम काहीही न टाकता चीक निघतो. हे बघा, आणि आपलं नाही थोडंसं पाणी काढून घेतलं की त्यांनी ना आता बेलण्याच्या साहाय्याने, आता इथं काही चाटू वगैरे नाही, चाटू असेल ना तर अजूनच चांगलं. आणि तो बेलण्याच्या साहाय्याने ना त्या ताई फिरवत होत्या आणि मी चीक टाकत होते. हे बघा, तवा हे असल्यामुळं चुलीवर खूप लवकर होतो आणि छान होतं चुलीवरला, पण आता इथं काही चूल बिल नव्हती. मी प्रयत्न करून बघितला आणि खरंच खूप छान झाला आहे, म्हणून तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं. जेवढ्या जेवढ्या क्लिप होत्या का तेवढ्या तेवढ्या शेअर केल्यात मी. खरं एकटीने करायचं म्हणल्यानं खरंच काम नाही आहे हे, खूप खूप मेहनतीचं काम आहे, दोघी तिघी लागतात त्याला. पण मी एकटीने हा घाट घातला होता आणि मी थोडंसं भीती पण होती की मला होईल का नाही, का व्यवस्थित, का सगळे गहू वायाला जातात, कारण गहू पण खूप महाग आहे ना सध्याला. हे बघा, आता सगळा चीक ओतून घेतला आहे आणि ते वरचं पाणी होतं का त्यांनी थोडंसं टाकलं, त्यांनी खरंच मला मदत केली, छान वाटलं. आणि त्या असं हटवतात. मी नाही का ना पातीला असं दोन टावेलच्या साहाय्याने पक्कं धरलं, कारण की पातीलं खूप हलत होतं गॅसवर असल्यामुळं. मी खाली तरी खाली गॅस घेतला होता, बाहेर घेतला मी गॅस. ते बघा, एकदम असा चीक झाला होता. हे बघा, एकदम असा एकदम घट्टसर एकदम, आणि तेवढंच पाणी लागलं, काही वर काहीही टाकलं नाही तुम्हाला सांगते. आणि चीक बघा किती पांढरा शुभ्र झाला आहे, एकदम जवळून दाखवते मी तुम्हाला एकदम क्लोज. आणि इतका तुम्हाला सांगते चिकट झाला होता, जितका चिकट झाला ना तितका खाली पातेल्याला पण अजिबात लागला नव्हता. हे बघा, खरडून दाखवते, एकदम पातेल्याला पण नव्हता लागला, इतका चिक हे झाला होता.
आता एकटीच असल्यामुळं थोडंसं मोबाईल पण धरायचा, हे पण करायचं, थोडंसं गडबड झाली होती, पण चालतंय, तेवढं समजून घ्या. हे बघा, एकदम गाठ तर कशीच नव्हती झाली, सारखं हलवल्यामुळं ना गाठ नाही होते. हे बघा, आणि किती पांढरा शुभ्र झाला आहे एकदम, तुम्हाला सांगते हे केला. अगदी 10 मिनटं ना झाकण ठेवायचं, तुम्हाला सांगते 10 मिनटात होऊन जातो. आणि हे बघा, मस्त कुरडया मी घातल्यात, त्यांनी काही घातल्या, मी काही घातल्या, दोघींनी पण घातल्यात. एकच सोऱ्या असल्यामुळं ना दोघींनी घातल्या, त्यांनी काही घातल्या, मी काही घातल्या थोड्याशा. हे बघा, पटापट आणि पटापट एकही शेवटपर्यंत एकही गाठ नाही राहिली. खूप छान झाल्या, नक्की ट्राय करा. आवडल्या तर सबस्क्राईब करा.